बावीस जानेवारीला श्रीराम जन्मभूमी इथं मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा सोहळा विविध वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित होणार आहे. या ऐतिहासिक क्षणाच्या स्मरणार्थ बावीस जानेवारी शासकीय सुट्टी घोषित करण्याची मागणी आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे मागणी केली आहे. बावीस जानेवारीला श्रीराम जन्मभूमी अयोध्या शहरातील प्रभू श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा विविध वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित होणार आहे. संपूर्ण देशात या ऐतिहासिक क्षणाचा प्रचंड उत्साह असून बावीस जानेवारीला देशभरात दिवाळीचे वातावरण असणार आहे. याशिवाय हा राष्ट्रीय सण म्हणून घोषित करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील सर्व शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनाही घरात राहून हा ऐतिहासिक क्षण टीव्हीच्या पडद्यावर पाहता येणार आहे. यासाठी बावीस जानेवारीला राज्यात शासकीय सुट्टी जाहीर करावी, तसेच या ऐतिहासिक क्षणाच्या स्मरणार्थ बावीस जानेवारी हा दिवस शासकीय सुट्टी म्हणून ठेवण्याची विनंती माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या पत्रात केली आहे.
हे देश हा हिंदुमय राष्ट्र आहे, हा रामलल्लाचा देश आहे. या अनुषंगाने बावीस तारखेला, येत्या बावीस तारखेला जानेवारीला रामाची प्राणप्रतिष्ठा त्या अयोध्येमध्ये होत आहे. या अनुषंगाने मी maharashtra शासनाला, आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र दिलं होतं की maharashtraमध्ये आपण सुट्टी जाहीर करावी आणि दरवर्षी जेव्हा बावीस जानेवारी येईल त्या दिवशी सुद्धा सुट्टी द्यावी, अशी मी त्यांना मागणी केली होती. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये सुट्टी जाहीर करतील, कारण सुट्टी यासाठी गरजेचं आहे की या maharashtraमध्ये, या देशामध्ये रामलल्लाचा दरबाराचं स्थापना होत असताना त्याचं सगळी न्यूज, सगळ्या न्यूज, सगळ्या माहिती या टी व्हीच्या माध्यमातून सगळ्या मुलांना माहीत झालं पाहिजे आणि रामलल्लाचा इतिहास माहीत झाला पाहिजे. या अनुषंगाने मी सुट्टीसाठी त्यांना विनंती केली आहे. मला असं वाटतं माझ्या विनंतीला ते मान्य दे-, मान देतील आणि येणाऱ्या काळामध्ये maharashtraमध्ये बावीस तारखेला सुट्टी जाहीर करतील.
सोबतच अमरावती जिल्ह्यातील सर्व मंदिर, प्रमुख चौक या ठिकाणी सुद्धा भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ता हा उत्सव साजरा करणार आहे. सामान्य नागरिकांना सुद्धा यात सहभागी व्हावं असं आवाहन आमदार प्रवीण पोटे यांनी केलं आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.